अरे हाँ, समझ रहा हूँ रे, मैं भी इधर 25 का 50 करवाने को ही आया था। इधर कितना रिस्क है देख के भाव बढ़ गया, इसके लिए एक खोखा मांगा, एकदम जायज है ना?
हा डायलॉग आठवला की पुष्पा आठवला ना? आता तुम्हाला लगेच अल्लू अर्जुन, रक्तचंदन आणि पैसेच पैसे आठवले असतील. हा तुम्ही बरोबर विचार केलाय. असाच एक सेम प्रसंग Maharashtra तील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील एका शेतकऱ्याबरोबर झालाय. शेतकरी केशव शिंदे याला रक्तचंदनाच्या एका झाडामुळे 1 कोटी रुपयांचा फायदा झालाय. शेतकरी शिंदे यांची खर्शी गावात 2.29 हेक्टर शेतजमीन होती आणि त्याच्या शेतातून वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड अशी रेल्वे लाईन गेली आहे. यामुळे मध्य रेल्वेने त्यांची जमीन संपादित करून त्यांना योग्य मोबदलाही दिलाय. मात्र ही जमीन संपादित होण्याआधी या जमिनीचं सर्वेक्षण करायला आंध्र प्रदेशातील रेल्वेचे काही कर्मचारी आले होते. तेव्हा त्यांनी शेतजमिनीची पाहणी केली असता या अधिकाऱ्यांनी शेतकरी शिंदे यांना संबंधित शेतातील झाड रक्तचंदनाचं असल्याचं सांगितलं. या रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला रेल्वेकडून मिळावा अशी शेतकरी शिंदे यांची मागणी होती. त्यासाठी त्यांनी 2014 पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे विभाग, सिंचन विभाग अशा सर्व संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून पाहिला, पण समोरून काहीही प्रतिसाद आला नाही. शेवटी शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या 5 मुलांनी हायकोर्टात रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी 7 ऑक्टोबर 2024 ला याचिका दाखल केली. त्यानंतर लगेच एका वर्षात शिंदे कुटुंबियांनी हा खटला जिंकला. पण या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन अजून झालेलं नाही. मात्र मूल्यांकनाच्या आधीच 1 कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टानं रेल्वेला दिलेत. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.